सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. नव्हे, आपण त्या प्रशिक्षणाला महाराष्ट्रातल्या शिक्षक बंधू भगिनींनी नोंदणी देखील केलेली आहे. या प्रशिक्षणाची तारीख निश्चित झालेली आहे. मित्रांनो, हे कोणत्या कालावधीमध्ये होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण या वर्षी ऑनलाईन होणार नाही, कारण कोविड नंतर हे प्रशिक्षण ऑनलाईन होतं, मात्र प्रत्यक्षात पहिल्यांदा कोविड नंतर हे प्रशिक्षण ऑफलाईन होत आहे, म्हणजे वर्गामध्ये होणार आहे. तर कोणत्या कालावधीमध्ये होणार आहे हे प्रशिक्षण ते आपण बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025 हे बघण्यासाठी आपल्याला इथं ma.ac.in या वेबसाईटवर यायचं. ह्या वेबसाईटवर आलं की इथं प्रशिक्षण आहे असं दिसतं आणि आपण प्रत्यक्षात तिथं प्रशिक्षणावर क्लिक केलं की वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण, हे वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण सर्व जिल्ह्यामध्ये एकाच टप्प्यामध्ये दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 या कालावधीमध्ये होणार आहे असं SCERTच्या वेबसाईटवर टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आपण ऑनलाईन जाऊ, इथं ऑनलाईन आलं, इथं बघा scert.nic.in असं टाका किंवा ma.ac.in असं टाकलं तरी येतं. बघा ma.ac.in टाकलं, पहिलीच वेबसाईट, इथं याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपण इथं येतो, प्रशिक्षणामध्ये जा. प्रशिक्षणामध्ये वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण असं दिसतंय आणि इथं क्लिक केलं की आपल्याला इथं दिसतंय की ही सूचना इथं आलेली दिसते. तर या पद्धतीने मित्रांनो पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.